नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, स सकाळचे आता म्हणजे सात वाजलेले आहेत. चला आता ऑफिसला जायचं आहे. गायत्री पण म्हणजे साडेसहा वाजेपासून उठली, ती अ, जेवण बनवते. ते मस्त मटकीची भाजी वगैरे बनवून दिली तिने आणि आपले चपात्या वगैरे बनवून देते मित्रांनो आता ती. तर मित्रांनो आता कसं म्हणजे गायत्री तू सुरत जाणार आहेस, अ, किती तारखेला जाणार आहेस?
पंधरा सोळा तारखेला.
पंधरा सोळा तारखेला. तर मित्रांनो म्हणजे सतरा तारखेच्या सतरा तारखेला काहीतरी शनिवार आहे वाटतं, म्हणजे शनिवारपर्यंत सुरतला जाणार आहे गायत्री. तर तिच्या ते भावाचं लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये, पंधरा सोळाला लग्न आहे. पंधरा सोळा ना गायत्री? पंधरा सोळा लग्न आहे मित्रांनो. तर ती लग्नासाठी जाते, म्हणजे ती एक महिना नसणार आहे मुंबईमध्ये. त्याच्यानंतर म्हणजे व्हिडिओ वगैरे परत माझे कमीच असणार आहेत, कारण की गायत्री सोबत असली की तेव्हाच आम्ही जास्त वगैरे व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आणि आत्ता म्हटलं तिला आत्ताच जायचं होतं बारा तेरा तारखेला, म्हटलं थांब, म्हटलं आता बोनस वगैरे झाला ना तेव्हाच जा म्हटलं. बोनस म्हणजे एवढा काही जास्त बोनस नाही भेटत मित्रांनो, थोडाफारच बोनस भेटतो. कारण की कसं आहे, पेमेंट येते, पेमेंट आपली जी आहे ते एकदम घर खर्चालाच लागून जाते. त्याच्यानंतर कोणाचं लेणं देणं असतं ते होऊन जातं, त्याच्यामध्येच पेमेंट संपून जाते मित्रांनो. तर गायत्रीला बोललो मी, म्हटलं थांब म्हटलं तू बोनस झाल्यावर ते जा म्हटलं. तिने पण तेवढं समजून घेतलं ते बरं आहे, नाही तर तिला लवकर जायचं होतं. हा गायत्री लवकर जायचं होतं तुला? <laughs> जाऊ दे आता, बोनस बोनस आला की तेव्हाच जा. बोनस पण काही एवढा काही भेटत नाही मित्रांनो, ज्यांना पाच लाख पगार आहे त्यांना पण कमीच बोनस भेटतो, म्हणजे अर्धी पेमेंट पण नाही भेटत असं समजा तुम्ही. ज्यांना तीस हजार पगार आहे त्यांना बोनस पण एकदम कमी भेटतो. आणि मी जेव्हा ऑफिसला जातो ना मित्रांनो, तिथं म्हणजे तीस हजारच्या वरतीच पगार समजा तुम्ही. जे लेबर वगैरे असतील ना त्यांना पण म्हणजे तीस हजारच्या वरतीच पगार आहे एवढं तरी समजा तुम्ही. असं तीस हजारच्या पगार खाली कुणीच नाही आहे मित्रांनो. तर ठीक आहे, तो विषय वेगळा झाला. तर आता थांबा, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो मी. त्रिशू पण झोपलेली आहे. ते का त्रिशूला आपण आज संध्याकाळी डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. तिच्या त्या हाताला ते पिंपल्स वगैरे येत आहेत त्याच्यासाठी. तर मग दरवाजा बंद केलेला, मच्छर वगैरे येत असतात ना. हे बघा वातावरण, पावसाचं वातावरण काय वाटत नाही, चांगलं तर वाटतंय वातावरण आज. पाऊस वगैरे बरं नाही कालपासून, तेवढं तरी बरं आहे. संध्याकाळी काय बनवशील मग काय ते काही भाजीला घेऊन येऊ का?
घेऊन या.
हां,
घेऊन या.
आणि ते मी तुला फोन करेल, मी ते डॉक्टरचा नंबर घेऊन ठेवेल, ठीक आहे. तेव्हा त्रिशूला घेऊन ये तिथं, मग म्हणजे सव्वा सात वाजेपर्यंत येतो तिथं. हां, तर मित्रांनो तेच त्रिशूला पण डॉक्टरकडे दाखवायचं आहे. दुपारी काय बनवशील मग तू जेवणाला?
बघते आता.
अंड्याची भाजी बनवून टाक ना, अंड्याची भाजी आणि चपात्या बनवून टाक मग. नाही तर शिवबायाच्या दुकानात जा, तिथं काय असेल तर भाजीपाला वगैरे घेऊन ये.
मेथी खायची.
मेथीची भाजी तू किती सांगत होता त्या दिवशी?
चाळीसला.
चाळीसला एक जोडी. तर बघा मित्रांनो, मेथीची भाजी चाळीस चाळीस तर पन्नास रुपये, म्हणजे पन्नास रुपये पकडाच तुम्ही. आता चाळीस रुपये झाले नाही तर मी मागे मागच्या आठवड्यात गेलो होतो तेव्हा पन्नास रुपये जोडी होती मित्रांनो मेथीची. आणि एकदम छोटीशी जोडी असते ना, असे नाही की एकदम मोठी जोडी असते बाबा. तर तुमच्याकडे क मेथीची जोडी काय भेटते काय नाही तसं सांगा जरा, कारण की मुंबईमध्ये एवढी महागाई होत चालली आहे ना मित्रांनो, प्रमाणच्या बाहेर महागाई होत चालली आहे. काय सांगणार तुम्हाला आता. ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तेच गायत्री सुरत वगैरे जाणार आहे, म्हणजे टाईम आहे अजून सोळा तारीख, सोळा सतरा तारखेला जाणार आहे. आजची काय सहा तारीख आहे ना गायत्री? हां, टाईम आहे मित्रांनो अजून. तेव्हा तर आपण व्हिडिओ बनवणारच आहेत. गायत्री सुरत जाणार आहे तेव्हा, आणि परत तिच्या भावाचं लग्न आहे तेव्हा आपण व्हिडिओ बनवणार आहे. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. बाय बाय कर गायत्री. बाय बाय. ती झोप येते <laughs> म्हणून ती चेहरा दाखवत नाही ती. चला मित्रांनो, बाय बाय, भेटू पुढच्या आपण व्हिडिओमध्ये.